नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वर आपलं स्वागत आहे. आजची बातमी थोडी वेगळी आहे, कारण यात एक मजूर आहे, एक स्वयंपाकी आहे आणि एक असा माणूस आहे जो आपल्या कष्टाने संसार चालवतो. पण एका क्षणात त्यांचा उपजीविकेचा आधार हरवून बसला. भडगाव तालुक्यातील प्रकाश सुखदेव महाजन, वय 45 वर्ष, व्यवसाय मजुरी आणि स्वयंपाक, साधं जीवन, प्रामाणिक मेहनत आणि कुटुंबासाठी दिवस रात्र झटणं. पण 13 ऑक्टोबर रोजी त्यांच्या आयुष्यात एक अनपेक्षित काळोख उतरला. त्या दिवशी सकाळी 8च्या सुमारास ते जारगाव येथे नाथ मंदिरात कामासाठी गेले. आपली बजाज प्लॅटिना 100 MH 19 DE 2630 मंदिराच्या परिसरात लावली आणि नेहमीप्रमाणे स्वयंपाकाचं काम सुरू केले. दुपारी किराणा आणण्यासाठी पाचोऱ्याला गेले, परत आले आणि पुन्हा तीच गाडी मंदिराजवळ लावली. पण काही वेळानंतर जेव्हा परत गाडी घ्यायला गेले तेव्हा ती तिथे नव्हती. गाडी गायब झाली होती. क्षणभर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कुटुंबाचा आधार, रोजीरोटीचे साधन एका चोरट्याने एका क्षणात हिसकावून नेलं. आज प्रकाश महाजन यांनी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यांची गाडी गुलाबो कलरची बजाज प्लॅटिना 100, खोपडीवर साईबाबा फोटो आणि डिक्कीवर प्रकाश सुखदेव महाजन असं नाव. गाडीची किंमत जरी 20,000 रुपये असली तरी ती त्यांच्या आयुष्याची ओळ होती. त्यांचा विश्वास, त्यांची रोजीरोटी होती. मंडळी, ही फक्त चोरी नाही, हा एक मजुराचा आयुष्यावरचा आघात आहे. आज तो पुन्हा कामावर जातोय, पण पायी तो थकलेला आहे, त्रस्त आहे, पण हार मानलेली नाही. चला, आपण सगळे या घटनेतून शिकूया. गाडी कुठेही लावताना थोडी जास्त काळजी घ्या. लॉक व्यवस्थित लावा, CCTV आहे का तिथे तपासा आणि संशयास्पद हालचाल दिसली तर लगेच पोलिसांना माहिती द्या. आपण सतर्क राहिलो तर अशा मेहनती लोकांचं आयुष्य वाचेल. आणि हो मंडळी, ही बातमी फक्त एका व्यक्तीची नाही, ही प्रत्येक सामान्य माणसाची कथा आहे. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की समाजाला जागं करायला हवं, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा एक छोटा क्लिक कोणाचं आयुष्य बदलू शकतो. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News, आपल्यासाठी समाजातील वास्तव्ये, भावना आणि सत्य घेऊन पुन्हा भेटूच. तोपर्यंत सावध राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.